उन्हाळ्यात साड्या हव्या आहे तर उन्हात का जात आहे, घरात बसून मस्त अशा समर सीझनच्या साड्यांचा आनंद घ्या. कलमकारी प्रिंट मध्ये बघा, जबरदस्त साडी आहे, जबरदस्त कलर आहे, कॉम्बिनेशन बघा, साडी बघा, कलमकारी प्रिंट एकदम मस्त गार समरच्या सीझन मध्ये, उन्हाळ्याच्या सीझन मध्ये गार गार साडी. तर साडी बघा, साडीचे रंग बघा, काय जबरदस्त कलर्स आहे, बघू शकताय आपण, खूप सुंदर कलर्स आहे. एक नंबर बहिणींकरता एक नंबर कलेक्शन उन्हाळ्याच्या सीझन मध्ये, समर सीझन मध्ये जबरदस्त साड्या. पटापटा लाईक करा, पटापटा शेअर करा आणि सबस्क्राईब करा. 999 मध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे आज 999 मध्ये. 999 मध्ये जबरदस्त साडी आहे. स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला पाठवा. उन्हाळ्याच्या सीझन मध्ये उन्हात बाहेर जाऊ नका, घरात बसा आणि ऑनलाईनची शॉपिंग करा, ती पण कस्तुरी पैठणीमधून फक्त 999 मध्ये. डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे. Thank you. एवढा सारा आपण भरपूर असा माल आणलेला आहे तुमच्यासाठी, तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.